मधुर ऑप्टिशियन्स, फायबर ग्लास सहित चष्मा फक्त 500 रुपयात बनवून मिळेल. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News. माजी नगरसेविका सौ हेमलता कांडेकर, सामाजिक कार्यकर्ते इंद्रभान आप्पा सांगळे, समाधान देवरे, सविता करण गायकर, प्रेम पाटील यांचे भाजपमध्ये प्रवेश निश्चित, मात्र तारीख ठरेना. गेल्या अनेक दिवसांपासून प्रभाग क्रमांक 10 व सातपूर परिसरामध्ये मोठी राजकीय घडामोडी घडणार असे चित्र होते. मात्र या राजकीय घडामोडींना अजूनही मुहूर्त सापडेना. काल प्रभाग क्रमांक 9च्या माजी नगरसेविका सौ हेमलता दिनकरदादा कांडेकर, सामाजिक कार्यकर्ते इंद्रभान आप्पा सांगळे, समाधान देवरे, प्रेम दशरथ पाटील, सौ सविता करण गायकर, दिनकर कांडेकर, करण गायकर हे मुंबईला भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयात जाऊन आले. वरिष्ठ पदाधिकाऱ्यांशी त्यांनी चर्चा केली. नाशिक जिल्ह्याचे माजी पालकमंत्री नामदार गिरीश महाजन व प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी सातपूर परिसरातील पदाधिकाऱ्यांनी भेटी घेतल्या. या सर्व सातपूरकरांचे भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश निश्चित झाले आहेत. मात्र या प्रवेशाला मुहूर्त काही सापडेना असे चित्र दिसत आहे. नाशिक जिल्ह्याला पालकमंत्री नसल्याने हे प्रवेश पुढे लांबणीवर आहेत असे सूत्रांनी सांगितले आहे. काल सामाजिक कार्यकर्ते बाळासाहेब जाधव यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. मात्र त्यांच्याबरोबर गेलेले सर्व भाजपमध्ये प्रवेश करण्यासाठी इच्छुकांचा हिरमोड झाला हे सत्य मात्र नाकारता येत नाही. सौ हेमलता दिनकर कांडेकर, इंद्रभान सांगळे, दिनकर कांडेकर, समाधान देवरे, प्रेम पाटील, सविता करण गायकर यांच्याबरोबर नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघाच्या कार्यक्षम आमदार सौ सीमाताई महेश हिरे, सामाजिक कार्यकर्ते महेश हिरे यांच्यासह सातपूर मंडलाचे काही पदाधिकारी उपस्थित होते. काल मात्र या पदाधिकाऱ्यांचा भाजपमध्ये प्रवेश होऊ शकला नाही. यांना नाशिकमध्ये मोठा प्रवेश घेऊ असे आश्वासन देण्यात आले. मात्र प्रवेश कधी होणार हे पाहणं गरजेचे आहे. भाजपमध्ये इच्छुक असलेल्या सर्वांचा भाजपमध्ये प्रवेश निश्चित मानला जात आहे. मात्र यांना अजून तरी वेट अँड वॉचची भूमिका घेण्यासाठी सांगितले आहे.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.